नमस्कार, मी स्वाती, तुमचीच एक मैत्रीण. आज मी तुमच्याशी जे बोलणार आहे ते एक मोटिवेशन नाही तर रिअल लाईफ एक्झाम्पल आहे, जे प्रत्येक स्त्रीला कधीतरी शिकावंच लागतं. प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी उभं राहिलंच पाहिजे, कारण आपण आज जर स्वतःसाठी उभ्या नाही राहिलो तर आपल्यासाठी कोणी उभं राहणार नाही. आपण सगळ्या स्त्रिया कशा असतो माहीत आहे का? घरात ॲडजस्ट करतो, ऑफिसमध्ये टॉलरेट करतो आणि नात्यांमध्ये शांत राहतो. कारण आपल्याला लहानपणापासून असं शिकवलं जातं की तू समजून घे, तू मोठी आहेस, तू स्त्री आहेस, सोडून दे. पण हळूहळू हे सोडून देणं आपल्यालाच सोडून देतं, म्हणजे आपण आपला विचार करणंच विसरून जातो. स्वतःसाठी उभं राहणं म्हणजे भांडण करणं नाही, उंच आवाजात बोलणं नाही, रागवणं नाही. स्वतःसाठी उभं राहणं म्हणजे आपल्या मर्यादा स्पष्ट ठेवणे. जेव्हा कोणीतरी तुम्हाला रिस्पेक्ट देत नसेल त्यावेळेस शांत न बसता त्या क्षणी त्या व्यक्तीला सांगायचं की ही गोष्ट परत मला चालणार नाही. कारण सेल्फ रिस्पेक्ट कोणीतरी आपल्याला देत नाही तर तो आपण स्वतः घ्यायचा असतो. ऑफिसमध्ये बघा, काम तुम्ही केलेलं असतं पण क्रेडिट दुसरं कोणीतरी घेऊन जातं. तुम्ही किती काम केलं तरी कौतुक मात्र दुसऱ्याचं होतं. तरी आपण काय करतो? ठीक आहे म्हणून शांत बसतो. पण आजपासून हे थांबवा. जर तुम्ही मेहनत करत असाल तर तुम्हाला बोलण्याचा पूर्ण अधिकार आहे. शांतपणे, सभ्यपणे आणि अगदी ठामपणे आपलं मत मांडायला शिका. आपण स्त्रिया खूप ॲडजस्ट करतो, प्रत्येक ठिकाणी ॲडजस्ट करतो, पण असं नाही केलं पाहिजे. ऑफिसमध्ये सुद्धा आपलं क्रेडिट दुसऱ्याला दिलं तरी आपण काहीच बोलत नाही, पण असं शांत बसणं जमणारच नाही आहे. आपण स्त्रिया एक गोष्ट खूप करतो, ती म्हणजे प्रत्येक गोष्टीचं गिल्ट घेतो. दुसऱ्याला काय वाटेल, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल. पण असं नसतं. स्वतःसाठी वेळ घेतला तरी आपल्याला गिल्ट येतं, स्वप्न पाहिलं तरी गिल्ट येतं, कुणाला नाही म्हटलं तरी गिल्ट येतं. पण ऐक, तू स्वतःसाठी उभी राहिलीस म्हणून तू वाईट होत नाही, तर तू मजबूत बनते. आणि अशी मजबूत स्त्री सगळ्यांनाच इन्स्पिरेशन असते गं. आज तू एक गोष्ट करून बघ स्वतःसाठी. आज कोणाला तरी एक नकार दे, कोणत्या तरी एका गोष्टीला नाही म्हण जी तुला मनापासून करू वाटत नाही, पण तू दररोज नाही कसं म्हणून या भीतीने दररोज करते. आज नाही म्हणून तर बघ, तुलाच तुझं कौतुक वाटेल की मी स्वतःसाठी एक स्टँड घेतला आहे. जी गोष्ट तुला मनापासून आवडते ती तू नक्की कर, तिथे मी तुला कधीच अडवणार नाही. पण जी तुला आवडत नसतानाही तू दररोज फोर्सफुली करते, पण आज त्या गोष्टीला तू नाही म्हण. हे स्वार्थी नाही आहे गं, तर सुरुवात आहे तुझ्यासाठी उभी राहायची. आज मी तुला एकच गोष्ट सांगते, तर आज तूही स्वतःसाठी उभी राहिलीस तर सुरुवातीला लोक तुला नावे ठेवणारच आहेत. ही पहिली अगदी शांत होती, आता काय एवढं अचानक बदललं? लोक बोलणार आहेत तर बोलू दे, पण हळूहळू तेच लोक तुझाही रिस्पेक्ट करायला लागतील. कारण जग त्यालाच मानतं जो स्वतःला मान देतो.
जर हा video तुला कुठेतरी वाटला असेल काहीतरी आहे या व्हिडिओत, तर कमेंटमध्ये एक शब्द लिही, मी आजपासून स्वतःला नक्कीच रिस्पेक्ट देईल. आणि अशा छानशा विषयासोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घे आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब कर. आणि हे नेहमी लक्षात ठेव की तू एकटी नाहीस, मी कायम तुझ्यासोबत आहे.